नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyle ह्या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण रेस्टॉरंट स्टाईल जीरा राईस दाल फ्राय कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. ह्यासाठी आपण घेतलेलं साहित्य आहे 1 टोमॅटो, कांदा, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि कढीपत्ता. सर्वात आधी गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यात जिरं घातलेलं आहे. जिरं अगदी छान फुलू द्यायचं आहे आणि जिरं फुलल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये लसूण आणि अद्रक घालून घेतलेला आहे. लसूण अद्रक देखील छान तळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा घालून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. कढीपत्त्यामुळे ह्या दाल तडकाला खूप छान फ्लेवर येतो. आता बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर ही रेसिपी अतिशय झटपट होणारी आहे आणि याची टेस्ट एकदम हॉटेल स्टाईल. आता हा कांदा छान सोनेरी रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये आता आपण थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. आता ही आहे तुरीची डाळ आणि मुगाची डाळ. 1 वाटी तुरीची डाळ आणि अर्धा वाटी मूगडाळ घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घातला आहे. टोमॅटो देखील चांगला नरम होईस्तोवर परतून घ्यायचा आहे. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. लाल मिरची पावडर, धना पावडर आणि गरम मसाला. थोडासा किचन किंग मसाला देखील मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्याच्यामुळे काय होतं, ह्याला अगदी छान चव येते. आता चमच्याच्या साहाय्याने परत एकदा हे मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि धुवून ठेवलेली मूग डाळ आणि तुरीची डाळ आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आवश्यकतेनुसार पाणी देखील घालायचं आहे. परत एकदा चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. थोडीशी उकळी आल्याच्या नंतर आता आपण ह्याला झाकण लावून ह्याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहोत. आता ह्याच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण जीरा राईस कसा बनवायचा त्याची तयारी करूया. ह्या वाटीने मी तांदूळ बासमती राईस घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपण ह्याला सोक केलेलं नाही. आणि खडे मसाले ह्याच्यामध्ये दालचिनी आणि तेजपत्ता घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर. आता 2 शिट्ट्यानंतर आपला दाल तडका बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता हा दिसायला किती सुंदर दिसतोय ते.
आता आपण ह्याच्यावर अगदी मस्तपैकी तडका मारून घेणार आहोत. तडक्यासाठी मी तडका पॅनमध्ये तूप घालून घेतलेलं आहे. तुम्ही बटरचा वापर देखील करू शकता. आता ह्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं अगदी छान फुलू द्यायचं आहे. जिरं फुलल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये थोडासा हिंगा घालून घेणार आहोत आणि बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. लसूण मस्त सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे आणि लसूण तळून झाल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये अख्ख्या सुक्या लाल मिरच्या घालून घेणार आहोत. ह्याच्यामुळे काय होतं, सुक्या लाल मिरच्यामुळे त्याला एकदम जबरदस्त तडका बसतो. आता मिरच्या तळून झाल्या की ह्याच्यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर घालायचं आहे. लाल मिरची पावडर घातल्याच्या नंतर आता हा तडका आपण दाल फ्रायमध्ये देऊन घेणार आहोत. वाह, मस्त ह्याचा वास देखील एकदम मस्त येतोय आणि तुम्ही बघा किती टेम्पटिंग दिसतंय ते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायला अजिबात विसरायचं नाही आहे. आता ह्याला साईडला ठेवूया. कुकरमध्ये मी तूप घालून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं अगदी मस्त फुलू द्यायचं. मग आपण घालून घेतलं आहे तेजपत्ता आणि दालचिनी. आता हे देखील थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि याच्यामध्ये धुतलेला तांदूळ घालून घ्यायचा आहे. तुम्हाला परत एकदा सांगते, तांदूळ आपण सोक केलेला नाही, पूर्ण तांदूळ ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि मग ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. त्याच्यामुळे ह्याची चव खूप मस्त लागते. आणि परतून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर आपल्या तांदळाला किती पाणी लागतं त्याच्यावर डिपेंड आहे किती पाणी घालायचं ते. आता पाणी घातल्याच्या नंतर थोडंसं किंचित चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मीठ घातल्याच्या नंतर कुकरला झाकण लावून ह्याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, जीरा राईस आणि दाल तडका नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर तुम्ही बघू शकता अगदी रेस्टॉरंट स्टाईल आपला राईस देखील बनून तयार आहे. अगदी मस्त दिसतोय एकदम. आता आपण हे प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून कशी वाटली ते सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.